तर अचानक भयानक स्वागत आहे, कारण की कोपरे होते नांगरीत काकाचे, म्हणजे आपल्या घरात थंयच आपले को- काकाचे कोपरे आहेत ना, थंय उकळ होती घालूची. तर तेवढ्यात नेमका मासे गमले चार पाच डोबात जाताना. तर अवतार बघा, थांबा हो बघा, तो रंगलंय चिखलात, पॅन्ट वाट लागली आहे आणि हातात भांडं घेतलंय आणि रामकडे खोरा आणि डस्टबिन पाठवले पुढे, कारण की ते दोंडा व्हिडिओ सुरू सुरू करू अचानक भयानक सुरू झाला त्यामुळे. तर हडे रामने काल उपासला नाही ना राम, तर त्याला उपासला नाहीला तू नाही मग आता सांगते ना, ताकाम कर हात हातीन ना, हे बघ हैना असं बांध घाल, हो बघ हैना सुरू असं बांध घाल सर हा आडवो. चल मी आता वर पाणी जाणार बारीक बारीक ता बंद करते, सब सात आठ मासे होते म्हणा.
लोक बघतात आताचे मासे गावतात.
तर फ्रेममध्ये त्याका माहीत नाही ना पाणी येतं अजून त्यात बंद करू लागताला. आणि ना असा तिथं बांध घातलेलो हा आणि खालना पाट काढता बारको उपास उपास लावून आता पाणी जाऊ हयसर ना पाणी येता बघा. हय ना हडेव बांध घालू होय नंतर खोरा येऊन दे हाती हाती थांबा. तर हे बघा मासो हयसरच आहे एक.
ते
मेले हो बो हय हा हो बो हो बो इले गावलो खालती असतले डॉपकात खालच्या. हयसर पाणी बंद करू काय फक्त एका माराने आपल्या मोठे होते चांगले मासे तरी म्हणते लिव लिवला काय हयसर बांध घालूया पटकन. साईज पण बरी आहे. तर हा हो म्हणून तुका म्हटलं <clears throat> वरती बांध.
हा, उपसाची पण गरज नाही हा. आपणच गेला.
तर हयसर ना मासो बाहेर पडलो म्हणजे हयसर काहीतरी असतलो अजून तरी, पण भीती काय वाटतं आपल्या खयली ती माहिती नाही हा. खयो कोण असला तर धरी बिरी हयसर ना इल्लेलो. आधी ते <clears throat> ए आधी ते बांध, ते बांध आधी. सोय उपासा ते मासो वाटतं. होय होय इधर किधर तो है कुछ नाही रे, म्हटलं हा काहीतरी. तर सर एक हा हा राम हा भिया नको होत होत एक मग गमलो साधारण हा उपास हो बो गमलो हो बो हो बो हो बो हयसर उपास तुका देखवतो तूच घेऊन जा. कमी गावले ते एक दोन. इधर काही पर तो है हयसर हत राम ही हो हो ही हा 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 आई माशी पाड राम आता थंय उडव हे थंय वर उडव वर थोडे वरती उडव.
बांड कसा.
अरे बांडूक नाही स्वतः बघितलं हो बघा. हत ह चार पाच हत उपास उपास आता सोयन. हे बघ हडे हडे येत.
राम आता हैता भांडा दे, हैता भांडा दे, दी दी आता ना थांब. हत आता हे ना उपास, हे ना उपास.
चार पाच आहेत.
ए थांब नंतर पकड. ए हा बघ गावला काय. अय ए ए आता ह्या ना उपास, ह्याच्यात पाणी ठेवूया भरून, बावड्यात तरी सोडूक गावती. हत मरे सांगितले दुकानात राम. ह्याच्यात ठेवूया बावड्यात नेऊ. ए वर उपास नंतर तूच पकड रे सोडून पुन्हा. हो बघा गावले गावले दोन गावले, दोन दोन गावले, दोन सुटतो एक सुटतलो.
बाबा हे बघ मोठं
हे दोन गावले. हे बघा खवळ्याचीच पोरं होत रे, खवळ्याचे पोरं होत. सगळं तरी असतो.
हे किती मारलं
<laughs> तो पहिलोच गावलेलो.
बाजूला
पकड राम, तुका भेटला तर पकड. बाणकी वा आणि हडहड उडूक नाही ना.
बरे होय.
होय काय बांडू का समजत नाही आधी.
ग्रांडेचं मोठं
हत हत खूप होत राम. उसपत्र हो बघा कड्या बिळात हत, ह्या बिळात हत. हो ब अरे यो ब यो ब मोठवा.
गावलो मला खाली.
खवळ्याचीच पोरा आहे सगळी. हे बघा
हम्म.
खवळ्याचे पोरा उपास रे. हडे उपास हडे हडे. हा उसपत लांबच राहला राम बघितलं त्या.
आम्ही त्या दिवस आपल्याला
हम्म नाही का केलो. खवळ्याचीच पोरा सगळी की का. हो बघ अरे राम उपास पटापटा भेटले तर गावतीत.
का ये बरं माझ्या आई ये बरं होय घ्या बघ.
आता ते आता ते गमतच राहतले. मोठो अरे
ही एक गेलो.
काय नाही तो गावतलो.
अरे त्या दिवस पण असंच केलंय मी, सगळे घालवले.
तिसरा असले पण तिसरा मोठ्यातलो.
हो.
राम उपास मी वर फुटला दाबो फुटला. एक सांगितलेलं होत म्हणा, ह्यो ऐकत नाही होतो राम. सोयन फाडा बाणकी पकडशात. हडे सोयन उपासतो ना नंतर हडे खडे टाकले खाली गेला जातले मग.
दोन.
<laughs> दोन गावली मोळी वाटतं. आणि अशा बिळात बिळात काहीतरी असतले.
तो बरं आम थंय काहीतरी आणता थंय थंय पाणी सुटलं ते
अरे
काल तसंच केलं मी तुझ्याकडे.
हो काय ह्याच्यात हा
कळशी कुठे ते कळशी
हांडो खंय गेलो विचार. हे बघा कळशी टम टम. सगळे मासे ह्याच्यात आहेत. हे बघा तोंड काढतात बाहेर. अरे वीर हा. ए आतीच नको, थांब ए, जास्त करू नको. पाणी थांब थांब, उडकी मारता. पाणी काढूया आधी आणि ह्या भरूया पटकन. भांडूक पण हा माई छयो बघा कसलो हा. तर साधारण तरी पंधरा सोळा तरी मासे भेटलेत आपल्याक तरी. एक तरी व्हिडिओ झालो संध्याकाळपर्यंत, एक तरी व्हिडिओ करूचो होतो. तर म्हटलं आता होयता होत दोन दिवसात ना एक तरी व्हिडिओ नक्की टाकूया समजलेला. नंतर रात्री जा जायचो प्लॅन होतो कोण कोणाच्या सोबत तरी घेऊन नदीक घोटग्याच्या नाही तर खयच्या तरी दुसऱ्या असो. तर पाणी काढूया आता आणि टाकूया. तर असा घेता दिवस होता काय बोलता. आणि तर पाणी भरला आणि माशांची साईज पण ना खवळ्यांची बरी या. थांबा देखवते हे बघा. तर सोडूया बावडे जरा पकडणी सोड. दोन गावले ये. चला दोन खवळे मासे जावा गेले हय आणि हय. काय सोडलं खवळं आणि मळयो भारी.
माहित नाही काय.
मग काय मासे पकड अशा पकडू नको, आरामात घाल. बस हे बघ मी तीन पकडले, तीन काय चार नाही तीन.
पांढऱ्याच्या तोंडाकडे फेकू, बांक्याच्या तोंडाकडे फेकू.
ए अडे हडे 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 ए नको. अरे जा हडे जीव होया आता. अजून दोन तीन झाले. तू किती सोडलं राम?
चार
चार आणि आपण पाच. चालेल संपले
आणि यो
झाले ना?
माझं पाचवा.
झाले काय? हा गेले. हा म्हणजे एक मासा वाटा गेलो पाणी भरताना. कडे पडलो कडे पाणी टाकताना <laughs> मरत नाही तर तो. चला तर नक्की व्हिडिओ आवडला असा तर रामसोबत आणि माझ्यासोबत शर्टाची वाट लागली आहे बघा. गमता काय बघा खाली पण अजून हा गण पाठीचा बघूच नको. तर <laughs> लागली आहे ना, किती लागली आहे देखो बघूया.
होय.
थांब थांब. तर ढोपको म्हणते रोपको असं काहीतरी हसा होता नुसतो. असो तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. भेटू का पुढच्या तोपर्यंत.
काय आला काय आला? तोपर्यंत बाय बाय. <laughs> तोपर्यंत बाय बाय.